नमस्कार, आज मी तुमच्यासाठी रोजच्या वापरातल्या गव्हाच्या पिठापासून खूप जास्त खुसखुशीत, कुरकुरीत आणि खूप जास्त पौष्टिक चकली कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. कमी तेलकट, एकदम काटेरी आणि खुसखुशीत अशी चकली तुम्ही एकदाच बनवून ठेवली तर तुम्ही महिनाभर खाऊ शकता. परफेक्ट गव्हाच्या पिठापासून चकली बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत बघा. चकली तयार करण्यासाठी एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. मी इथे एक रुमाल घेतलेला आहे. कपडा हा जाड असायला हवा आणि त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. दोन कप गव्हाचं पीठ घालणार आहे. हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच कपाने आपल्याला अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि चमच्याने हे दोन्ही पीठ असे मिक्स करून घ्यायचे आहे. कपाऐवजी तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कोणत्याही भांड्याने हे प्रमाण घेऊ शकता. आता या कपड्याची आपल्याला पुरचुंडी किंवा गाठोडं बांधून घ्यायचं आहे आणि त्याला गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे ते पॅक होईल. आता एक इडलीचं कुकर घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यातीलच एक प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला हे गाठोडं ठेवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे दहा मिनिट. दहा मिनिटानंतर हे गाठोडं काढलेलं आहे आणि ते सोडून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या कणकेचा आणि तांदळाच्या पिठाचा अशा प्रकारे हा गोळा तयार झालेला आहे. हा गोळा थोडासा कडक होतो. आता याला आपल्याला फोडून घ्यायचं आहे. अशा हाताने याचे तुकडे करायचे आहेत आणि मी इथे थोडे थोडे हाताने चुरून घेणार आहे. जर हाताने शक्य होत नसेल तर तुम्ही वाटीने, पेल्याने किंवा स्मॅशरने बारीक करून घेऊ शकता. आता याच्या पूर्ण गाठी फोडल्यानंतर चाळणीने हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये थोडेसे असे गोळे राहतात, ते पुन्हा बारीक करून घ्यायचे आहे आणि संपूर्ण पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ अगदी मऊ होईल. हे पीठ मऊ करण्यासाठी तुम्हाला अजून एक ट्रिक सांगते. हे पीठ असंच थोडंसं फोडून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि ते पुन्हा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. ही सुद्धा ट्रिक मस्त आहे, लवकर होणारी आहे, तुम्ही नक्की करून पहा. आता हे पीठ पूर्ण चाळून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. पाव चमचा हळद घालायची आहे, दोन चमचे तिखट घालायचं आहे, जिरेपूड, धणेपूड एक एक चमचा घालायचे आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हिंग, एक ते दीड चमचा तीळ घालायचे आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला तेलाचे मोहन घालायचे आहे. पोहे खायच्या चमच्याने फक्त दोन चमचेच तेल आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तेल जास्त झाल्यास किंवा मोहन जास्त झाल्यास चकली आपली खूप तेलकट होते. आता हे तेल मसाले या पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत. आता सगळे मसाले आणि पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला कोमट घ्यायचं आहे, फार गरमही नाही घ्यायचं आणि खूप थंडही घ्यायचं नाही. बोट बुडेल इतकंच कोमट पाणी आपल्याला करायचं आहे. आणि हे पाणी थोडं थोडं घालून हे चकलीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता चकलीचं पीठ मळताना आपल्याला पातळ मळायचे नाही, चांगलं असं घट्टच गोळा करायचा आहे. जर पाणी जास्त झाले तर चकली तेलकट होते. या पिठामध्ये आपल्याला एकदाच पाणी घालायचे नाही, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे चकलीचे पीठ मळताना आपल्याला पाण्याचे प्रमाण असे काहीच नाही, तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ याच्यावर अवलंबून आहे की पाणी किती लागेल ते. आता इथे मला साधारण दीड कप पाणी लागलेलं आहे. मस्तपैकी हे चकलीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. हे आपल्याला व्यवस्थित मळायचं आहे, म्हणजे याला चिकटपणा येईल आणि चकलीची तार तुटणार नाही. आता इथे मी एक सोऱ्या घेतलेला आहे, त्याला आतमधून तेल लावून घ्यायचं आहे आणि या पिठाचा एक गोळा घेऊन यामध्ये भरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता याचे झाकण लावून घ्यायचे आहे आणि या सोऱ्याने आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत. आता चकल्या करण्यासाठी मी एका ताटलीला तेल लावून घेतलेलं आहे. या ताटलीमध्ये आपल्याला चकल्या करायच्या आहेत. लहान मोठी ज्या आकारात आपल्याला चकली करायची आहे त्या आकारात आपण चकल्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, ताटलीमधील चकल्या तुम्हाला तळताना काढता येत नसतील तर छोट्या छोट्या प्लेटा घ्या, त्याला तेल लावा मागच्या साईडने आणि अशा पद्धतीने त्यावर चकल्या बनवून घ्या. म्हणजे एक एकच चकली जर एका प्लेटवर टाकली तर ती तुम्हाला कढईत टाकायला सोपी पडेल. आता इथे सगळ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत, त्या आपण तेलामध्ये तळून घेऊयात. तेल छान गरम झालेलं आहे. चकली तेलामध्ये टाकल्यानंतर ती खालच्या बाजूने थोडीशी कडक झाल्यानंतरच तिला पलटायची आहे आणि दोन्ही बाजूने छान खमंग लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. इथे छानपैकी आपल्या ह्या चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. आता पहा, चकल्या तळताना सुरुवातीला तेल तापवून घ्यायचं आहे आणि नंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम किंवा मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे चकल्या अगदी व्यवस्थित तळल्या जातात. मोठ्या गॅसवर चकल्या आतमधून कच्च्या राहतात, लहान गॅसवर तळल्या चकल्या ह्या तेलकट होतात. इथे आपल्या गव्हाच्या पिठाच्या खमंग खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या चकल्या तयार झाल्या आहेत. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.